चला तर मग मी आता माझ्या पप्पांसोबत एका ठिकाणी भंडारा आहे तिथे जात आहे. हाय गाईज, हॅलो फ्रेंड्स, असं मी काहीच नाही बोलणार आहे, कारण आमची सुरुवात होते महाराजांपासून. तर म्हणूनच जय शिवराय मित्रांनो. आज मी माझ्या पप्पांसोबत त्यांच्या मित्राच्या शेतात म्हणजेच माझ्या मामाच्या शेतात भंडारा आहे म्हणून इथे आलेली आहे. तुम्ही इथली हिरवळ बघू शकता. आज जेवणासाठी इथे वरण बिट्ट्यांचा बेत करण्यात आलेला आहे. इथे सगळे काका लोक, माझे मामा, पप्पा हे सगळे मिळून हे करताय. तुम्ही पाहू शकता की माझ्या मागे एक मोठी मोठी झाडे आहेत. ती काय, ती कशाची झाडे आहेत ही खूप जणांना माहीत नसते. आमच्यासारख्या गावाकडच्या मुलांना मुलींना खूप चांगलं माहीत असते. त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. ते दुसरं तिसरं काही नसून धांडेगवत आहे. आधीच्या काळात आपलं खाणं पिणं असंच भाजी पोळी वरण भात वगैरे हेच होतं. पण आता सध्या स्पेशली सिटीमध्ये खूप लोक सॅलड म्हणून काहीतरी खातात. जसं जसं ते सॅलड खातात तसंच आजकाल गावाकडे तुम्ही पाहिलं असेल की खूप ढोरं वासरं असतात. हे त्यांचा नाश्ता, हे त्यांचं जेवण आहे. गावाकडचे लोक याला धांडेगवत म्हणतात आणि हे त्या ढोरांना खायला दिले जाते. गाई असेल, म्हशी असेल, हे ते खातात आणि त्यांना ते जास्त प्रमाणात दूध देतात. तुम्ही पाहू शकता की इथे किती मोठ्या प्रमाणात धांडे गवत लावलं आहे आणि ते किती दाट आहे. हे माझ्या मागे जे झाड आहे ते झाड चिकूचं आहे. तुम्ही पाहू शकता की त्याला चिकू यायला सुरुवात झालेली आहे. बारी आहे आंब्याच्या झाडाची. हे माझ्या मागचं झाड आंब्याचं आहे. त्याला किती मोठी मोठी आंबे आले तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला दाखवते.
हे तुम्ही माझ्या मागे जे काही बघताय टँटसारखे, ते दुसरं काही नसून जसं आपल्याला ऊन लागते, पाऊस लागतो, तसंच ढोरावासरांना सुद्धा त्याचा काहीतरी परिणाम होतच असेल, म्हणून त्यांच्यासाठी केलेली ही सोय. याखाली त्यांना बांधतात, ते इथे झोपतात. तर मी तुम्हाला जे काही दाखवलं ते परत धांडेगावातच आहे. आता त्याला पाणी देणं सुरू केलंय. नाश्ता पाणी झालेलाच असेल म्हणून ते इथे आराम करताय. मी पण इथे जेवण करायलाच आलेली आहे, पण अजून काही जेवण तयार झालेलं नाही, म्हणून म्हणलं थोडा वेळ व्हिडिओ शूट करावा आणि बाकीच्यांना पण इथलं नैसर्गिक सौंदर्य दाखवावं. मी तिथे जवळ नाही जाऊ शकत, कारण तिथे एक कुत्रं बसलेलं आहे आणि ते किती वेळच माझ्यावर भुंकतंय. मागे पहा, खूप झाडे आहेत, ते आंब्याची झाडं आहेत. त्याला पहा किती आंबे लागलेत.
हे पण खाली लटकलेले.
अजून जेवण रेडी व्हायचं बाकी आहे, म्हणून थोडीफार नाश्त्याची सोय म्हणून कचोरी आणली आहे. आणि हा जो आंबा आहे ना, तो मी तुम्हाला जी झाडे दाखवले त्या झाडाचा आंबा आहे, मस्त पिकलेला आहे. मागे जो आंबा आहे तो वेगळा आहे, मी आधी दाखवला तो फक्त खायचा आणि हा लोणच्याचा आंबा आहे. किती खालपर्यंत आंबे आहे पाहू शकता तुम्ही.
जेवण बनायला अजून खूप वेळ आहे, म्हणून मला थोडंफार काहीतरी खाऊन घेऊ. जी कचोरी आणली होती ती मी लगेच खाऊन टाकली. ही मिरची लागवड आहे. ही दोन दोन झाडी सोबतच लावली, त्याचा अर्थ ही शिमला मिरची असावी. आता हे रोपटं एकटंच लावलेलं आहे. कदाचित ही तिखट मिरची कोणत्या तरी एका जातीची असेल. त्या काकांनी कोणती लावली मला नाही माहीत. म्हणतात ना, एकटा जीव सदाशिव. आपण मार्केटमध्ये जातो आणि भाजीपाल्याचा सहज भाव करतो. 20 रुपयाला असेल तर 10ला मागायची, 10ला असेल तर 5ला मागायची. पण ही जी मिरची आहे, मिरची किंवा बाकीचा कोणता पण भाजीपाला असेल, तो लहानाचा मोठा करायला, तो उगवायला, तो काढायला, पेरायला खूप मेहनत लागते. ही मिरची आता बघितली असेल तुम्ही की किती अजून काहीच नाही आहे, फक्त फुलामध्ये आलेली आहे. नंतर तिला ते तीव्रता एवढी की ती मिरची जळून जाते. ती जळाली की परत तिथं तुटा लावणे, त्याला तुटा लावणे असं म्हणतात. तिथे दुसरं रोपटं लावावं लागते, त्याची खूप काळजी घ्यावी लागते. हे मल्चिंगवरती ती मिरची लावलेली आहे. ते पांगवायला पण खूप मेहनत लागते. उन्हातान्हाचं ते पांगवावं लागतं, खूप चटके बसतात. भाजीपाला उगवणं एवढं सोपं नाही, शेतकरी होणं एवढं सोपं नाही आहे. त्याला वेळेवर पाणी देणे, खतं औषधं देणे, त्याची सोय घेणे, लहानाचं मोठं करणे. जसे आपले आईवडील आपल्याला लहानाचं मोठं करतात, तसंच एक शेतकरी त्याच्या झाडांना लहानाचं मोठं करतो. दिवस रात्र न बघता तो शेतात राबराब राबतो. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की हा गायींचा गोठा आहे. इतर गोठे ह्या गोठ्यासारखे नसतात. इथे खूप सोय आहे. गायींना गरमी होऊ नये म्हणून त्यांच्यासाठी पंखा आहे. त्या काकांची आजी सांगत होती की आता त्या गायींना पाहण्यासाठी TV सुद्धा आणणार आहेत म्हणून ते. इथे लोकांना पाहायला TV भेटत नाही आणि इथे गायींना TV भेटणार आहे. हा गोठा खूप सिस्टमॅटिक बांधण्यात आलेला आहे. ही जी तुम्ही लाईन बघताय ती गायींचं गोमूत्र डायरेक्ट बाहेर जाण्यासाठी आहे.
आणि हे शेण, यापासून शेणखत बनवतात, जे की शेतीसाठी खूप उपयुक्त असते. आजी शेण बाहेर फेकणार आहे. शेण फेकण्यासाठी फावडं बघा किती मोठं आहे. या माझ्या आजी आणि पलीकडून दोन मामे आहेत.
नारळाचा बाग आहे आमच्याकडे. नारळ सोलत आहे.
त्यांना काही काम नव्हतं म्हणून मामाने त्यांना नारळ सोलण्याचं काम दिलं. तर नारळ कशाने सोलायचं हा प्रश्न त्यांनी केला. तर त्यांच्याकडे एक विळा आणून दिला. मधल्या मामी तर असं बोलल्या की त्यांना कोणत्याच अस्त्राची गरज नाहीये आणि त्या तसेच ते नारळ सोलायला लागल्या.
टोपी गिपी नहीं रे वेदांत.
वेदांत के पापा बोले कचौरा तुम्हारे लिए भेजा बोले मैंने।
आणि फायनली ह्या दोघींचं नारळ सोलून झालेलं आहे आणि पलीकडच्या
मैंने बोला मम्मी बोलती थी पण उन लोगों ने खाए बोले वहाँ।
हमारे को इसे ला के दिया था.
मामी अजून ते चालूच आहे.
टोपी गिपी नहीं रे वेदांत.
वेदांत के पापा बोले कचौरा तुम्हारे लिए भेजा बोले मैंने।
त्या मामींचं सुद्धा नारळ सोलणं आता होतच आले.
मैंने बोला मम्मी बोलती थी पण उन लोगों ने खाए बोले वहाँ।
हमारे को इसे ला के दिया था.
जेवण तयार व्हायला खूप जास्त वेळ आहे म्हणून मी एकदा घरी जाऊन येते. आता मी, माझी मम्मी आणि माझा भाऊ इथे परत जेवण करायला आलो. स्वयंपाक रेडी झाला असं माहीत झालं तर आम्ही लगेच घरून घरचं काम सोडून इथे आलो. मी जेवण करून घरी चालले होते तेव्हा मी मामाला पाहिलं की तो पाणी पाजतोय. म्हणलं या गाईलाच कशाला सोडायचं, मग हिला पण एका व्हिडिओमध्ये घेऊनच घेऊ. फायनली आम्ही जेवण करून आता घरी चाललोय. जाताना वाडण पण घेऊन जात आहोत. आम्ही आता घरी चाललो.